नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, गणपतीची स्थापना झालेली आहे. तर आता भरपूर लोकांच्या घरी पाच दिवसांचे, सात दिवसांचे किंवा दहा दिवसांचे गणपती विराजमान झाले असतील. गणपतीचे कोणते आवडते पदार्थ आहेत? अकरा दिवस किंवा अकरा पदार्थ कोणते आहेत जे गणपतीला अत्यंत आवडीचे आहे आणि पण रोज नवनवीन पदार्थ करून गणपती बाप्पाला प्रसाद स्वरूपात हे पदार्थ दाखवू शकतो, त्यांना नैवेद्य स्वरूपात दाखवू शकतो. हेच अकरा पदार्थ आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गणपतीला सगळ्यात जास्त आवडतात ते म्हणजे लाडू. मोदकांनंतर गणपतीचा आवडता पदार्थ म्हणजे लाडू. पौराणिक कथांनुसार गणपतीला लाडू खूप आवडायचे. गणपतीच्या प्रत्येक फोटोमध्ये नैवेद्यात लाडू असतातच. त्यात मोतीचूरचे लाडू हे बाप्पाला आणि त्यांचे वाहन मूषकाला देखील आवडतात. शुद्ध तुपापासून बनवलेले लाडू तुम्ही देवाला अर्पण करू शकतात. यानंतर गणपतीला आवडतात ते म्हणजे श्रीखंड. श्रीखंड हा गणेश पूजेतील महत्त्वाचा पदार्थ आहे. बाप्पाला श्रीखंडचा नैवेद्य देखील फार आवडतो. हे दही, साखर आणि विविध प्रकारच्या ड्रायफ्रूट्समध्ये मिसळून बनवले जाते. नंतर गणपतीला आवडतं ते म्हणजे पुरणपोळी. हरभरा डाळ आणि गूळ घालून केलेली पुरणपोळी हा गणपतीचा आवडता प्रसाद आहे. घरच्या घरी तुम्ही हा नैवेद्य बनवून बाप्पाला अर्पण करू शकतात. यामुळे गणपती तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. त्यानंतर आहे नारळाचा भात. गणपतीला नारळाचा भातही खूप आवडतो आणि तुम्ही तिसऱ्या दिवशी त्यांच्या पूजेच्या वेळी तो अर्पण करावा. नारळाच्या दुधात भात शिजवून हा भोग तयार केला जातो. तुम्हाला हवे असल्यास त्यात तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता, ड्रायफ्रूट घालू शकता. गणपतीला नंतर आवडतं ते केळी. गणेश जयंती निमित्त तुम्ही गणपतीला केळीचा नैवेद्य दाखवू शकतात. गणेशाला केळी आवडतात आणि बंगाली परंपरेनुसार त्यांनी कोलाबो म्हणजेच केळीच्या झाडाशी लग्न केलं आहे. यामुळेच केळीशिवाय किंवा केळीच्या पानाशिवाय गणेश पूजा अपूर्ण राहते. नंतर गणपतीला आवडतो तो पदार्थ शिरा. गोड पदार्थांमध्ये तुम्ही बाप्पाला शिऱ्याचा नैवेद्य देखील दाखवू शकतात. तुम्ही केळी मॅश करून स्पेशल शिरा बनवू शकतात. सत्यनारायणाच्या पूजेत बनतो अगदी तसा हा शिरा बनेल जो बाप्पाला फार आवडतो. नंतर बाप्पाला आवडतो तो हलवा. मित्रांनो, तुम्ही गाजराचा हलवा किंवा दुधीचा हलवा करून बाप्पाला तो प्रसाद दाखवू शकतात. बाप्पाला आवडते ते खीर. खीर हा बाप्पाला प्रिय असलेला पदार्थ आहे. खीर हे एकंदर सर्वच देवतांचे आवडते आहे, अन्न असल्याचे मानले जाते. यामुळेच खीर हा प्रत्येक भारतीय सणांचा भाग असतो. गणेश जयंतीच्या निमित्त, गणेश चतुर्थीच्या निमित्त दुधासह अनेक प्रकारचा खीर आपण बनवून बाप्पाला दाखवू शकतो. मित्रांनो, यानंतर गणपती बाप्पाला आवडतं ते म्हणजे शुद्ध तूप आणि गूळ. गणपतीला शुद्ध तुपात शिजवलेला गूळ खूप आवडतो, त्यामुळे बाप्पाला तुम्ही हे अर्पण करू शकतात. तुम्हाला वाटल्यास त्यामध्ये तुम्ही खजूर किंवा खोबरंही घालू शकतात.
त्यानंतर गणपती बाप्पाला आवडतात ते म्हणजे मुरमुऱ्यांचे लाडू. जेव्हा कुबेराने गणेशाला जेवणासाठी आमंत्रित केले तेव्हा गणपतीचं काही केल्या पोट भरत नव्हतं. त्यांना अधिक खाण्याची इच्छा होत राहिली. तेव्हा भगवान शिवाने त्यांना भक्तीने काही फुगलेले तांदूळ अर्पण केले. असा विश्वास आहे की त्यानंतरच गणेशाची भूक भागली. म्हणूनच गणेश चतुर्थीच्या वेळेस मुरमुरा आणि गुळाचे लाडू तयार केले जातात आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. यानंतर गणपतीचा आवडता पदार्थ आहे उकळीचे मोदक. मोदक हे गणपतीचे सर्वात आवडतं खाद्य आहे. पहिल्या दिवशी तांदळाचे पीठ, नारळ आणि गुळापासून बनवलेले पारंपरिक मोदक तुम्ही देवाला अर्पण करू शकतात. मोदक अनेक प्रकारे बनवले जातात. उकळीचे मोदक त्यातलाच एक भाग आहे. तुम्ही नक्की हे अकरा भोग गणपतीला रोज नवनवीन भोगद्वारे अवश्य दाखवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.